बातमी आहे घाटंजीतील कापूस खरेदीबाबतची. राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी संपल्यानंतर घाटंजीमध्ये शेतकऱ्यांच्या कापूस खरेदीचा शुभारंभ करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घाटी येथील स्वर्गीय सुरेशबाबू लोणकर कापूस यार्डवर जाहीर लिलावासोबतच सीसीआयच्या खरेदीचा शुभारंभ करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कोठारे, उपसभापती सचिन पारवेकर, बाजार समितीचे सचिव कपिल चन्नावार यांच्या उपस्थितीत कापूस खरेदीचा शुभारंभ झाला. शासनाने ठरवून दिलेल्या सात हजार पाचशे एकवीस रुपये दराने सीसीआयने कापूस खरेदी केला, तर जाहीर लिलावाद्वारे सरासरी सात हजार रुपयांनी शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करण्यात आला. कापूस खरेदीच्या पहिल्या दिवशी तीनशे गाड्याची आवक झाल्याचं सांगण्यात आलं.